शासन म्हणून तरी आमदाराला निमंत्रण दिलं जातं, पण या क्षणापर्यंत तरी मला निमंत्रण आलेलं नाही. मी जिल्हाधिकाऱ्यांनाही विनंती केली होती की अजून कसं काय निमंत्रण आलं नाही. कार्यकर्ते सोडून द्या, हे की कार्यकर्त्यांची सभा नाही आहे, शासकीय सभा आहे, त्यामुळे सर्व आमदारांना निमंत्रण कंपल्सरीच असतं, तो प्रोटोकॉल आहे. परंतु या क्षणापर्यंत तरी मला माननीय पंतप्रधानांच्या सभेचं निमंत्रण आलेलं नाही, त्यामुळे शासकीय कार्यक्रमाला मी उपस्थित राहू शकणार नाही.
निमंत्रण आलं तर जाणार का भाऊ रात्रभरात समजा?
आणि आता निमंत्रणाला माझ्या पूर्वनियोजित कार्यक्रम ठरलेले आहे.
खडसेंना निमंत्रण देण्यात आलेलं नाहीये. आमदारांना निमंत्रण देणं हे खरं तर आवश्यक असतं सगळ्या ठिकाणी, पण.
नाही नाही, आमंत्रण हे सगळ्यांना दिलं गेलेलं आहे. त्यांनी ते स्वीकारावं की नाही स्वीकारावं हा त्या आमदारांचा प्रश्न आहे.
त्यांनी
शासकीय कार्यक्रमामध्ये कुठेतरी डाव.
प्रोटोकॉल प्रोटोकॉल म्हणून सगळ्यांना निमंत्रण दिलेलं आहे. मी निमंत्रणाची यादी स्वतः वाचलेली आहे. चला,
आता ते म्हटलं की निमंत्रण नसल्यामुळेच मी कार्यक्रमाला येणार नाही.
ते आता ते सोयीनुसार आहे, सोयीनुसार असणार आहे त्यांचं निमंत्रणाचा, पण त्यांना निमंत्रण दिलेलं आहे.
हा, राजकारण.